सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली असली तरी त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. यासाठी राज्य सरकारने राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवावे, यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील गेल्या 5 ते 6 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धाराशिव येथे देखील काही मराठा बांधव उपोषणाला बसले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर परांडा येथील सुजित कराळे हे पोलीस पाटील आणि ग्रामसेवकाकडून जुनी कागदपत्रे गहाळ केल्याने त्यांची चौकशी करण्यात यावी, तसंच मनोज जरांगे पाटील यांना पाठिंब्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. तर रमाकांत गायकवाड, तेजस बोबडे हे तरुण तुळजापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपोषणाला बसले आहेत. काल संध्याकाळी आमदार rana jagjitsingh patil यांनी त्यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. तसेच शासनाकडून मराठा समाजाला टिकणारे आरक्षण मिळावे यासाठी शासन प्रयत्नशील आहे, त्यामुळे आपण उपोषण सोडावे अशी विनंती उपोषणकर्त्यांकडे केली आहे.
आपल्याला टिकणारं आरक्षण पाहिजे, तेही महत्त्वाचं आहे. अधिसूचनेच्या अनुषंगाने जी प्रक्रिया चालली आहे ती मी यांना समजून सांगितली. उद्यापर्यंत आक्षेप येणार आहेत. 1-2 दिवस ते आक्षेपावरती निर्णय घेण्यासाठी सरकारला लागेल असं मला सांगण्यात आलं आहे. 19 तारखेला महाराजांची जयंती आहे, त्यामुळे 20 तारखेला अधिवेशन घेण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झाल्याचं मंत्री महोदयांनी मला सांगितलं आहे. आणि त्यामुळे मी जे उपोषण करतायत त्या बांधवांना विनंती केली की कृपया आपण उपोषण आता सोडावं. सरकार गंभीर आहे आणि 20 तारखेला अधिवेशन होणार आहे. सर्वजण त्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे आग्रही आहेत आणि सकारात्मक आहेत. या बाबतीमध्ये कोणी मनामध्ये शंका बाळगू नये. जी प्रक्रिया आहे ती जर आपण केली नाही आणि घाई गडबडीत काहीतरी निर्णय घेतले तर लगेच ते कोर्टामध्ये चॅलेंज होणार, लगेच स्टे मिळणार आणि जी काही प्रक्रिया आहे, जो काही लढा आपण एवढा मोठा उभा केलेला आहे त्याला मग अडचण येणार. त्याचबरोबरीने काही ठिकाणी हिंसक प्रकार झालेले आहेत. माझी विनंती आहे की आपलं आंदोलन एक एकदम वेगळं आंदोलन आहे, खूप प्रचंड मोठं आंदोलन आपण उभं केलं, एक आदर्श आंदोलन उभं केलंय, त्याला काही गालबोट लागू नये अशी देखील मी विनंती केलेली आहे.
शासनाकडे जुने रेकॉर्ड्स उपलब्ध नाही असे आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे. त्याच्यावरती
आता परांड्याच्या बाबतीमध्ये तहसीलदारांशी बोललोय मी. त्यांचं म्हणणं आहे की तहसील ऑफिसला रेकॉर्ड उपलब्ध नाहीये, ते लेखी द्या म्हणून मी सांगितलेलं आहे. आणि एकदा ते लेखी आल्यानंतर बाकीच्या सोर्सेसकडनं, इतर माध्यमातनं आपण रेकॉर्ड उपलब्ध करण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. जर कुठे परत एकदा दप्तर तपासण्याची गरज असेल तर जिल्हाधिकाऱ्यांबरोबर ती चर्चा झाली, मागणी केली तर दप्तर जे आहे, जी काही रेकॉर्ड आहे ते सगळं परत एकदा तपासलं जाईल.
आणि ते किती लोकांचं रेकॉर्ड असं उपलब्ध नाही आहे, किती गावांचं रेकॉर्ड उपलब्ध नाही?
नाही, रेकॉर्ड मला नाही कळलं, पण म्हणजे मी एवढंच सांगेन की ज्या गावामध्ये असं वाटतंय की रेकॉर्ड व्यवस्थित तपासलं गेलं नाही, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी मागणी करावी आणि जिल्हाधिकारी त्याची दखल घेऊन परत एकदा फेर तपासणीचे ऑर्डर्स जे ते आदेश ते काढतील.